होता की निपुत्रिक व्यक्तीला मृत्यूनंतर चांगली गती मिळते का? निपुत्रिक व्यक्तीला चांगली गती मिळते का किंवा अशा व्यक्तींचा पित्राचा उद्धार होतो का? तर हा प्रश्न विचारला गेला. सर्वप्रथम वांज ह्या शब्दाची पहिले व्याख्या बघूया. आचार्य सांगतात की एखाद्या स्त्रीनं मुलाला जन्म दिला, तो पापी असेल, दुराचारी असेल किंवा याभिचारी असेल किंवा नास्तिक असेल, तर ती स्त्रीच तर वांज म्हटल्या जाते. पण जर दैवगतानं जर तिला मुलगा किंवा मुलगी झाली नसेल तर ती वांज असली तरी काही हरकत नाही, पण तिने जर भक्ती केली तर भगवत प्राप्ती होते. म्हणून निपुत्रिक हे किंवा पुत्र असणं किंवा नसणं हे आपल्या हातात नाही, ते ईश्वराच्या हातात. स्त्री पुरुष जरी सहयोग करीत असतील पण पुत्र होईलच किंवा पुत्र होईलच असं नाही, तर मागच्या पूर्वकर्मानुसार आणि भगवंताच्या कृपेनुसार त्याला ते मूलबाळ होतंय किंवा नाही होते हे डिपेंडंट आपल्यावर आहे. आता राहिला जो प्रश्न की अशा व्यक्तींचा उद्धार होतो का नाही, तर शास्त्रामध्ये सांगितलं की जेव्हा तुम्ही गृहस्थ आश्रम स्वीकारला आहे तर गृहस्थ आश्रममध्ये पहिलं कर्तव्य की पुत्र जन्म देणं, आणि पुत्र जन्म देऊन तो पुत्र तीन लोक जन्माला येतात. एक म्हणजे पहिले म्हणतात की बेटा, त्याला हिंदीमध्ये बेटा म्हणतात, बेटा म्हणजे बटवारा करणारा बेटा. दुसरा आहे लडका, लडका म्हणजे नेहमी लढाई झगडी करण्यावाला. आणि तिसरं आहे पुत्र. पुत्र या शब्दाचा अर्थ आहे पु नामक नरकातून ज्याला वाचवते त्याला पुत्र असं म्हटलं जातं. आता तुम्ही कोणाला जन्म दिलाय, बेटाला दिलोय की लडक्याला दिलंय की पुत्राला जन्म दिलाय, त्याच्यावर डिपेंडंट आहे तुमचा उद्धार व्हायचा का नाही. जर एखाद्याने मुलाला जन्म दिलाय तिन्हीपैकी, पण याच्यामध्ये जर कॅटेगरी मोडणार असेल, पुत्र असेल तर तो उद्धार करेल, आणि जर तो पुत्र नसेल, लडका आणि बटवारा करणार असेल बेटा, तर तो अधोगतीला घ्यायचा होतो. म्हणून याच्यासाठी एकच शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जर भक्त असेल, विष्णू भक्त किंवा विठ्ठल भक्त, तर तिथे संन्यासी, ब्रह्मचारी किंवा ग्रस्ताला नाही का त्याच्या उद्धाराचा त्यांना विचार करू नये, तर साक्षात भगवंत स्वतः त्या भक्ताचा उद्धार करतात, त्याला वेगळं करण्याची गरज नाही. म्हणून अशा निपुत्रिक व्यक्तीनं त्यांनी एकच आहे, भगवान श्री हरीचा आश्रय घेतला पाहिजे आणि त्यांना आपला पुत्र म्हटला पाहिजे. जेव्हा अशा व्यक्तीनं भगवंताला आपला पुत्र म्हटला तर भगवंत स्वतः त्या भक्ताचा उद्धार करतात. आणि दक्षिण भारतामध्ये अशा कितीतरी कथाचा प्रसंग आहे की भगवंत स्वतः येऊन त्या भक्ताचा त्यांनी उद्धार केलेला आहे. म्हणून एवढी चिंता करायची गरज नाही. म्हणून सगळ्यांनी ज्यांना पुत्र असो नसो त्यांनी भगवत भक्ती गांभीर्याने घेतलं पाहिजे. तेच एक साधन आहे, दुसरं कोणतं साधन नाही. आणि पुत्र आपला काम आहे, पुत्र ह्या शब्दाचा अर्थ की आपल्या पूर्वजांचा उद्धार करणं. तर तुम्ही कोणाचे पुत्र असाल, हा, म्हणजे तुम्ही तुमच्या वडिलांचा तुम्ही उद्धार केला पाहिजे. आणि वडिलांचा उद्धार झाला, जसं प्रल्हाद महाराज, प्रल्हाद महाराजांनी आपल्या वडिलांचा उद्धार केलेला आहे, तसं तुम्ही तुमच्या वडिलांचा उद्धार झाला तर तुमचा पण उद्धार होऊ शकेल. आणि जरी पुढची पिढी नसेल तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या भक्तीच्या बळावर भगवंत त्या परिवाराचं रक्षण करतात. हे याला उत्तर राहील. HARE KRISHNA.